नाही, 2600.
2580.
2580, 2580.
म्हणालो.
2600 होईल म्हणले हो काका.
हा, 80, 81, 90.
81. कर 2600.
हा, 2600. हा, 1 रुपया.
2.
2, 3, 10, 26. हा, 26, 30, 35, 40,
30, 40,
41, 42,
41, 42, 50,
50,
51,
51, 60,
60.
61.
61.
बोला भाऊ.
हा, 61. हा, 61.
हो.
ए, बोलून घ्या, शूटिंग चालू आहे. हा, 61. हा, 61. 61 आहे तुमचं नाव. हा, 50.
बोला रंगा भाऊ.
हा, 51, 60, 70, 71, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 90, 91, 95, 96, 99, 2600, 1, 2, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 18, 19, 22, 24, 28, 29, 32, 33, 40, 41, 51, 52, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 78, 71, 80, 81, 90, 91, 2700, 1.
60, 81, 1 रुपये. 2750. 2750.
हा, 1 रुपया. हा, 1, 2, 2700 रुपया, 3.
शेतकरी मित्रांनो, गव्हाचा पहिला लॉट आहे जो की अजित 102 किंवा 8 असू शकतो. याचा भाव 2664 रुपये मानवत येथे मिळालेला आहे. आपण गव्हाचा दुसरा लॉट बघूया. शेतकरी मित्रांनो, दुसरा लॉट आहे 2752 रुपये हा भाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण गव्हाचा तिसरा लॉट बघूया, जो की शेतकरी मित्रांनो माझ्या मते मुकुट असावा असा मुकुट व्हरायटीचा हा गहू आहे. त्याला 2766 रुपये किंवा 67 रुपये इतका भाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण गव्हाचा चौथा लॉट बघूया.
जो की 2742 रुपये इतका भाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, गव्हाचा पाचवा लॉट आहे, जो की अजित 102 असू शकतो. 2700 रुपये इतका भाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, गव्हाचा सहावा लॉट आहे, जो की लोकवन व्हरायटीचा गहू आहे. त्याला 2501 रुपये इतका भाव मिळालेला आहे आज मानवत येथे.